नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. 13/2/2024, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक 610 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक 78 क्विंटल, कमीत कमी दर आहे 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल, कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 650 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 10,112 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.